पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. Hotel Jadhav Wada special. Special Seekh kebab, Banjar kebab, paplet fry, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Seekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ दोन आठ.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निवडणुकीपूर्वी जरी दौरे केले तरी लोकांच्या मनामध्ये जे काही असेल ते निवडणुकीमध्ये दाखवतात, त्यामुळे मोदींच्या दौऱ्यांना घाबरून जाण्याचं कारण नाही, असे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापुरात बोलताना स्पष्ट केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज सकाळी नाशिकच्या दौऱ्यावर होते. त्यानंतर दुपारी मुंबईत त्यांचे कार्यक्रम आहेत. तसेच येत्या काही दिवसात ते सोलापूरच्याही दौऱ्यावर येणार आहेत. पंतप्रधान मोदी यांचे महाराष्ट्रात दौरे वाढत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना माजी केंद्रीय गृहमंत्री शिंदे यांनी मोदींच्या दौऱ्यांना घाबरण्याचं कारण नाही असं सांगितलं. राम मंदिर प्राणप्रतिष्ठा आणि त्यावरून उठवलेल्या वादंगावरही माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी भाष्य केले. ते म्हणाले की राम मंदिर हा भारतीय जनता पक्ष, हिंदू महासभा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा अजेंडा आहे. सुरुवातीपासूनच ते हा अजेंडा राबवण्याचा प्रयत्न करत होते. आता त्यात काही नवीन नाही, असे त्यांनी म्हटलं आहे. पण रामनवमीच्या ऐवजी बावीस जानेवारीला राम मंदिराच्या होणाऱ्या उद्घाटनावर मात्र काहीशी टीकात्मक प्रतिक्रिया त्यांनी दिली. अयोध्येतील राम मंदिराचे उद्घाटन आणि प्राणप्रतिष्ठापना ही रामनवमीच्या मुहूर्तावर करण्याऐवजी बावीस जानेवारीला त्यांनी करावी असे वाटते, ठीक आहे, असा चिमटाही शिंदे यांनी मंदिराच्या निवडणुकीसाठी होणाऱ्या वापराबाबत अप्रत्यक्ष भाष्य केले. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाच्या निकालावर मात्र शिंदे यांनी बोलणे टाळले. ते म्हणाले की शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेल्यानंतर काय होते ते बघूयात, मात्र आत्ताच त्यावर भाष्य करणं योग्य होणार नाही. सोलापुरातील आमच्या चार हुतात्म्यांनी बारा जानेवारी रोजी बलिदान दिलं. त्यांचा हा आजचा अमृत दिवस आहे. त्यामुळे आम्ही सोलापूरकर आठवणीने येथे येतो. पूर्वी आम्ही पहाटे पाच वाजता अभिवादन करायला यायचो. सोलापुरातील चार हुतात्मे आम्हाला बारा जानेवारीला सोडून गेले, मात्र त्यांनी देश स्वतंत्र केला, असेही सुशीलकुमार शिंदे यांनी सांगितलं.